शेतकरी बंधूंनो नमस्कार. श्री गजानन ॲग्रो पॅटर्न खामगाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आणि आज परत आलो आहे मी माझ्या आवडत्या प्लॉटवर, शिरसगाव देशमुख येथे. शिरसगाव देशमुख येथे सुनील बाप्पूंचा हा प्लॉट आहे. आपण आतापर्यंत या प्लॉटवर बऱ्याच वेळा व्हिडिओ शूट केल्यात, परंतु आता माझा मोह आवडता आला नाही मला शूटिंग करण्याचा, कारण एक तर आजची 17 तारीख आहे आणि विशेष म्हणजे आम्ही 17 जुलैला एक व्हिडिओ टाकला, 17 ऑगस्टला व्हिडिओ एक टाकला आणि आज 17 तारीख होती आणि मला बापूंचा फोन आला की म्हणा साहेब आज 17 तारीख आहे आणि आपल्याला व्हिडिओ करायचा आहे. म्हटलं ठीक आहे, कारण मला पण लक्ष नव्हतं माझं की बा 17-17ला व्हिडिओ बनवलेत म्हणून. त्यांनी मला आठवण करून दिली की बा 17-17ला आपले सर्व व्हिडिओ आहेत, मग ही 17 कशाला सोडायची म्हणत. मी अकोला गेलेलो होतो, तर अकोल्यावरून मी परत आलो फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी इथं. आणि आपण इथं बघू शकता फुटव्यांची संख्या किती जबरदस्त आहे. आधीचं सर्व ट्रीटमेंट आम्ही आधी पण सांगितलेलं आहे आणि हा सम्राटचा हा परिणाम आहे. सम्राट दिल्यानंतर एवढे फुटवे इथं आले GS सम्राट दिल्यानंतर. आणि GS सम्राट आपण इथं दिलं होतं, त्याच्यामुळे फुटवे बघा किती जबरदस्त आलेले आहेत. आणि याच्यामध्ये आपण ड्रिप केला आणि बोरॉन पण दिलेलं आहे. तर आता आपण सरळ शेतकऱ्यांकडे वळूयात. बाप्पू नमस्कार.
नमस्कार.
बाप्पू, हा माझा आवडीचा प्लॉट आहे हळदमध्ये आणि आज आपला फोन आला आणि मी अकोल्यावरून परत आलो शूटिंग करण्यासाठी. तर आता मला सांगा की बाबा 17 तारीखच का निवडली? ते तो एक योगायोग होता, दोन्ही 17 तारखेला झाले, आपण म्हणजे जाणून बुजून नाही केला 17-17ला, पण तुम्ही 17 तारीखच का निवडली बा परत शूटिंगला या म्हणून?
महिन्या ते महिना रिझल्ट मिळत आहे म्हणून तो 17 तारीख निवडली.
हां ओके, म्हणजे एक महिने ट्रीटमेंट झाल्यानंतर महिन्याभरात काय फरक दिसतोय तुम्हाला समजतंय, हे शेतकऱ्यांना समजावं, हा तुमचा उद्देश आहे.
हा हा महिना
तर आता आपण <clears throat> माझ्यासोबत होतात, आधी आपण बाकी प्लॉटविषयी सविस्तर चर्चा करू. आपण माझ्यासोबत होतात हिंगोलीला आपल्या नातेवाईकांकडं. तर आपण जेव्हा हिंगोलीला गेलो तिकडे आपल्याला काय दिसलं आणि आपण आपल्या प्लॉटवर काय आहे सध्या?
तिकडे हळद एवढी दिसली नाही.
हां हां
ही आता प्रॅक्टिकल आहे. म्हणजे आता 117 दिवस झाले आपल्या प्लॉटला.
हां
तर आपण जेव्हा हिंगोली गेलो, रिसोड, वाशिम, हिंगोली, तर तिथं सेनगाव, रिसोड
हां हां शेनगाव, लोणार, शेनगाव, लोणार, रिसोड,
वरून हिंगोलीपर्यंत त्या भागात आपण गेलो तर हळदी टोंगळ्यापर्यंत होत्या.
हां हिंगोलीपर्यंत गेलो. हां
तर हळदीची वाढ झालेली नाही त्या भागात.
हां हां हां.
तर
आणि तिकडे खर्च काय ऐकला तुम्ही शेतकऱ्यांचा? शेतकऱ्यांनी सांगितलं तर आपल्या मुकमले भाऊंनी, त्यानंतर आपल्या म्हणजे वहिनींच्या मामांच्या इथं, वहिनींच्या बाबांच्या इथं
तिकडे खर्च म्हणजे खताचा खर्च भरपूर आहे आणि 25-25 30-30 बॅगा खर्च आहे त्यांचा खताचा.
किती बॅगा टाकतात तिकडे शेतकरी? हां
आणि बाकी ट्रीटमेंटचा खर्च त्यांचा 15 ते 16 महिन्याच्या महिना खर्च आहे तो.
हां हां, महिन्याचा महिना 15-16 हजाराचा.
एवढा खर्च करून सुद्धा त्यांची हळद टोंगळ्याच्या वर वाढत नाही, म्हणजे वाढली नाही.
हां
तर त्यांचं म्हणणं आहे की बा आमची हळद वाढली पाहिजे.
हां
तर त्यांना मी हे प्रॅक्टिकली अनुभवातून दाखवणार आहे. हे आमचं पहिलंच वर्ष आहे हळद लागवडचं.
हां
तर पहिल्याच वर्षी आपली हळद ही बघा खांद्यापर्यंत आहे. हे बघा पान
बरोबर आहे. हां, मागं पण आपण इथं मागं वाटतं थोडंसं मागं उभं होतो, पण आता पाऊस आहे त्यामुळे मागं न जाता थोडंसं समोर उभं आहे आपण, थोडंसं मागं उभं होतं आपण.
गारा असल्यामुळे.
त्यामुळे आपण काय की म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे चुकीचा भ्रम होऊ नये की बाबा हे उंच ठिकाणी उभे राहिले किंवा काय, तर आपण बघू शकता कशी हळद आहे तर. आणि हां, पुढं कंटिन्यू करा बापू.
तर माझ्या अनुभवातून आमचा हा पहिलाच प्लॉट म्हणजे पहिलंच वर्ष असून सुद्धा आज शेतकी शाळा होती, कृषी विभागातील साहेब लोक आले होते, ते सुद्धा हळद पाहून म्हटले की बा पुढच्या वर्षी आम्ही आमच्या प्रयत्नातून शेतकऱ्यांना अनुदान देण्याचे प्रयत्न करू. हळद लागवड वाढली पाहिजे आपल्या भागात.
बरोबर आहे.
म्हणजे जो काही कोरडवाहू शेतकरी सोयाबीनने मरून राहिला त्या शेतकऱ्याला आपण काहीतरी उत्पन्नात वाढ झाली पाहिजे, शेतकरी वाचला पाहिजे, म्हणून त्यांची पण इच्छा होती की बा हळद पुढच्या वर्षी वाढली पाहिजे. तर मी पण शेतकऱ्यांना हेच म्हणेल की बा पुढच्या वर्षी 100% हळद आणि अद्रक या पिकाकडे आपण वळलो पाहिजे. श्री गजानन ॲग्रो यांची ट्रीटमेंट ही खूप चांगली आहे. शेतकऱ्यांनी हा अनुभव घ्या. एक वेळ शेतकऱ्यांनी हळद अद्रक लागवडीला सुरुवात केली पाहिजे. त्यांची इच्छा आहे की बा शेतकरी हा समृद्ध सुखी झाला पाहिजे, म्हणून त्यांची तळमळ राहते. एवढ्या पाण्या पावसात सुद्धा ते शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहे. तर एवढं शेतकऱ्यांसाठी कोणताही दुकानदार करत नाही. त्यांची कोणती इंडस्ट्री नाही आहे, त्यांचं एक छोटंसं दुकान आहे, परंतु त्यांना असलेली शेतकऱ्यांबद्दल तळमळ ही खूप महत्त्वाची आहे, म्हणजे चांगली आहे.
धन्यवाद बाप्पू. बाप्पू, आपण जेव्हा तिकडं बसलो इतर शेतकऱ्यांसोबत आपण चर्चा केली आणि आपला एक तिथं एक कोणतं गाव आहे ते, भांडगाव, भांडेगावला आपला एक मुकमले भोनचा प्लॉट आहे.
भांडेगाव
तर आपण पाहिलेला प्लॉट आणि मुकमले भोनचे प्लॉट याच्यामध्ये काय फरक दिसला आपल्याला, हे इतर शेतकऱ्यांना सुद्धा माहिती व्हावं त्याकरता हा प्रश्न आहे.
त्या भागातील तो एकच श्री गजानन ॲग्रो यांच्या ट्रीटमेंटनुसार एकच प्लॉट आपल्याला चांगला दिसला. म्हणजे तो पण प्लॉट आपल्या खांद्यापर्यंत म्हणजे या आपल्या प्लॉटसारखा प्लॉट होता.
हां,
तर माझी इच्छा आहे की बा त्या भागातील शेतकऱ्यांनी सुद्धा की बा श्री गजानन ॲग्रो खामगाव यांची ट्रीटमेंट सुरू करावी, म्हणजे त्यांच्या पण उत्पन्नात वाढ होईल. त्याच्यामुळे मी यावर्षी फक्त माझे जे नातेवाईक आहे त्यांचं उत्पन्न वाढावं म्हणून मी स्वतः प्रयत्न केला आणि भारंबे साहेबाला घेऊन गेलो की नाही माझे नातेवाईक पुढे गेले पाहिजे, कारण की ते भरपूर दिवसाचे हळद लागवड करत आहे. तर फक्त त्यांच्या
किती वर्ष आले त्यांना हळद लागवड करायला ते?
तर दोन दोन पिढ्या हळद लागवड करत आहे. ते आम्हाला किती वर्षात सांगत आहे तुम्ही हळद लावा, हळद लावा, हळद लावा, पण आम्ही इतक्या दिवसाचं
आणि आपण जेव्हा भेटलो त्यांना, आपण जेव्हा त्यांना मुकमले भोनच्या प्लॉटबद्दल बोललो, ते काय बोलले तेव्हा जेव्हा त्यांनी व्हिडिओ बघितला आपला त्यावेळेस?
तेव्हा ते बोलले की बा आम्ही ट्रीटमेंट घ्यायला तयार आहे आणि आम्हाला फक्त आमची हळद वाढली पाहिजे.
बरोबर आहे. आणि 2-3 जणांनी नेलं पण आपल्या जवळून.
हां, ते त्या किट आणि ते आमच्या गाडीत बसत नव्हत्या.
हां,
7 किट आम्ही सोबत घेऊन गेलो, रस्ता खराब असल्यामुळे.
आणि नातेवाईकांना दिले पण ट्रीटमेंट.
बाप्पू, आपण याला आधी सम्राट आधी हे दिलं नाही, ड्रिप केलं आणि बोरॉन दिलं आणि त्यानंतर सम्राट दिलं का?
महाराजा. आता
आधी सम्राट दिलं आणि नंतर ड्रिप केलं आणि बोरॉन दिलं?
पहिले सम्राट दिलं, नंतर ड्रिपकेल बोरान सोडलं.
पहिले सम्राट दिलं, नंतर ड्रिप केलं आणि बोरॉन दिलं. तर आपल्याला सम्राटचा काय फरक दिसला आणि ड्रिप केला आणि बोरॉनचा काय फरक दिसला? कारण याच्या आधी काय काय ट्रीटमेंट झाली आपण हे मागच्या दोन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अननेसेसरी मोठा व्हिडिओ न बनवता आपण थोडं शॉर्टमध्ये घेऊ याला. तर आपण या ड्रिपकेल दिल्यानंतर काय फरक जाणवला आणि सम्राट दिल्यानंतर काय फरक जाणवला?
सम्राट दिल्यानंतर याचे फुटवे वाढले.
फुटवे वाढले.
फुटवे म्हणजे पहा 13 ते 14 फुटवे आहे.
हां, आपण बघू शकता शेतकरी बंधूंनो, इथं फुटवे किती जबरदस्त आलेले आहेत तर.
आम्ही 12-12 13-13 फुटवे आहे.
हां,
12-12 13-13 फुटवे निघालेले आहे.
आणि बाप्पू आपण तिकडं याला गेलो होतो हिंगोलीला, तिकडं काय होतं?
तिकडे एकाच कांडीची हळद दिसली आम्हाला, फुटवे दिसले नाही.
एका काडीवरच दिसत होती नाही, फोटो हा विषय नव्हता तिकडं.
आम्ही रस्त्यानं रोडनं प्लॉट बघत गेलो, परंतु आम्हाला फुटवे कुठं पण दिसले नाही.
आणि त्याची हाईट किती होती बाप्पू तिथं?
हाईट टोंगळ्यापर्यंत मांडीच्या खालोखाल हाईट होती त्यांची.
आपण बघू शकता शेतकरी बंधूंनो, हा सम्राट दिल्यानंतर हा प्लॉटचा परिणाम आहे, फुटव्यांचा परिणाम आहे या प्लॉटला. आणि सम्राट अद्रकवर ज्या शेतकऱ्यांनी वापरलं त्यांना तर काही सांगायची आवश्यकताच नाही आहे सम्राट काय काम करतो म्हणून. तसंच आता हळदमध्ये पण जे शेतकरी वापरतील, ज्यांना फुटव्यांची संख्या पाहिजे, ज्यांना चांगले हे पाहिजे, ग्रीनरी पाहिजे, फुटव्यांची संख्या पाहिजे जास्त, तर निश्चितच याच्यामध्ये सम्राट वापरू शकतात. बाप्पू, आपण याला ड्रिप केला आणि बोरॉन दिलं, त्याचा काय परिणाम दिसला आपल्याला?
ड्रिपकेल बोरान देऊन जास्त दिवस नाही झाले, म्हणजे 6-7 दिवसच झाले.
बरोबर आहे. हां, तरी
तर त्याच्यानंतर त्याच्या अगोदर हळद थोडी म्हणजे अशी पिवळसर, आता याची ग्रीनरी खूप वाढली आणि हाईट एकदम झपकन वाढली, म्हणजे हाईट डायरेक्ट खांद्यापर्यंत गेली.
हां, ओके, ड्रिप केला आणि हां हां हाईट खांद्यापर्यंत आली आणि ड्रिप केला आणि बोरॉननी ग्रीनरी खूप वाढली.
हा, ग्रीनरी खूप वाढली.
आणि खरोखर म्हणजे जसं कंपनीचे मालक लोक सांगतात, कारण काय की आपला सरळ सरळ संबंध मालकांसोबत आहे कंपनीच्या, प्रत्येक कंपनी जेही असेल ते, त्याच्यामुळे त्यांचे जे बोल असतात की बा तुम्ही हे सोडा म्हणजे ते होणार आहे, ते सोडा म्हणजे ते होणार आहे. आणि खरोखर मला पण अभिमान वाटतो महाराजांच्या कृपेने खरोखर जे ब्रँड ज्याला म्हणतो आपण की बा सोडला तर किंवा दिलं तर त्याचा फरक दिसेल, हा त्याचे हे रिझल्ट आहेत. ते प्रॉडक्ट कुठले असो, तर मी तर सरळ चॅलेंज करतो गजानन ॲग्रोवरचे जर कुठल्याचे रिझल्ट येत नसतील तर मला सांगा, ते प्रॉडक्ट आपण विकणं बंद करू, एवढं आपलं चॅलेंज असतं शेतकऱ्यांना. आणि तिथं पात्र पण ठरतो आपण, कारण आपल्याला पैशापेक्षा जास्त शेतकऱ्यांचं उत्पन्न महत्त्वाचं आहे. आणि बापू, आपण काय सांगू इच्छिता आता, कारण आज तिसरा व्हिडिओ आहे हा आपला, म्हणजे 17 तारखेच्या यांनी, किंवा काय वाटतं तुम्हाला श्री गजानन ॲग्रोबद्दल?
माझा प्लॉट बघून आजूबाजूचे शेतकरी येऊन राहिले. जो म्हणते भाऊ आम्हाला 3 एकर लावायची, 2 एकर लावायची, 3 एकर लावायची. मी म्हटलं 1च एकर लावा पुढच्या वर्षी. आणि जो तो म्हणते भाऊ तुमचाच बेना पाहिजे. आता माझा एकरभर प्लॉट आहे, मलाच 5 एकर वाढवायची, माझं मी बेनं कसं काय देईल? ठीक आहे, आपण बेण्याची त्यांची व्यवस्था करून देऊ, माझ्या नातेवाईकाकडून बेणं आणून त्यांना देऊ. परंतु श्री गजानन ॲग्रो यांच्या कृपेने खरोखर शेतकरी हा सुखी समृद्धी होणार हे बाकी नक्की.
धन्यवाद बापू, धन्यवाद मंडळी.
धन्यवाद.